Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
वसईच्या खोल समुद्रात पाण्यातून हवेचा किंवा वायूचा दाब मोठ्या प्रमाणावर बाहेर पडत असल्याचा प्रकार उघडकीस आला असून यामुळे मच्छीमारांमध्ये खळबळ उडाली आहे. वसई किनारपट्टीपासून अंदाजे शंभर ते एकशे वीस किलोमीटर अंतरावर समुद्राच्या मध्यभागी पाण्यातून फेस येऊन मोठी वर्तुळे तयार झाल्याचे मच्छीमारांच्या निदर्शनास आले. मच्छीमारांनी या धक्कादायक प्रकाराचा व्हिडिओ बनवून तात्काळ संबंधित यंत्रणांना माहिती दिली आहे. उरण आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या अनेक तेल आणि नैसर्गिक वायूंच्या पाईपलाईन समुद्राखालून जात आहेत. त्यामुळे या पाईपलाईनमधून गॅस गळती होऊन हे बुडबुडे निर्माण होत असावेत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेमुळे मच्छीमारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून परिसरात चिंतेचे वातावरण आहे.